गेल्या काही दिवसांपासून सत्ताधारी नेत्यांचे गुंडांसोबत होणाऱ्या भेटीचे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut यांनी तर या फोटोंचा धडाकाच लावलाय. आता Sanjay Raut यांनी सलग सातवा फोटो शेअर केलाय. पहचान कौन हे लाल सिंग महोदय आहेत. खंडणी, अपहरण अशा सध्या किरकोळ ठरवल्या गेलेल्या गुन्ह्यातील आरोपी असं म्हणत संजय राऊतांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा एक फोटो शेअर केलाय. टीम मिंधेंचे खास मेंबर काय करणार तुम्ही, गुंडांनी गुंडासाठी चालवलेले राज्य असं म्हणत राऊतांनी एकनाथ शिंदे आणि सत्ताधारी नेत्यांवरती हल्लाबोल केलाय. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून Sanjay Raut मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे गुंडांसोबतचे फोटो शेअर करतायत. तसेच राज्यात गेल्या काही दिवसांपासून गोळीबार हत्येसारख्या घटना घडतात, त्यामुळे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय. संजय राऊतांनी आपल्या सोशल मीडियाबरोबरच सामना या मुखपत्रातूनही हल्लाबोल चढवलाय. पंतप्रधान मोदी नैतिकतेच्या गप्पा मारतात, पण महाराष्ट्रासारख्या राज्यात त्यांच्या आशीर्वादाने गुंडांचे राज्य सुरू आहे, त्यावर भाजपवाले गप्प आहेत. महाराष्ट्रातील कंत्राटदार, व्यापारी, दुकानदार सरकारी गुंडांना खंडणी देऊन थकलेत. मंत्रालयात आणि मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी गुंड टोळ्यांबरोबर बैठका घेतात, हे गंभीर वाटत नाही का, असा सवाल त्यांनी सामनाच्या रोखठोक सदरातून उपस्थित केला. एवढंच नाही तर महाराष्ट्रात सरळ सरळ गुंडांचेच राज्य सुरू आहे आणि त्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शहा जबाबदार आहेत. गुंड खुलेआमपणाने राज्य करताना भेटू शकतात तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढतो. Shivsena चे युवा नेते अभिषेक घोसाळकर यांच्यावर मॉरिस या गुंडानं गोळ्या घातल्या आणि हत्या केली. बंदूक चालवण्याचा हा आत्मविश्वास आला हेच गुंडाराज. हा आत्मविश्वास गुंडांना मोदी, शहा, शिंदे, फडणवीसांमुळे मिळतोय असंही त्यांनी सामना या मुखपत्रातून म्हटलं. आता संजय राऊतांनी शेअर केलेल्या या फोटोवरती एकनाथ शिंदे गट काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.